वाहनाच्या वेगावर नियंत्रण नसल्यानं देशभरात होणाऱ्या अपघातांचं प्रमाण वाढलंय. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं आजपासून नियम मोडणाऱ्यांवर जबर दंडाची आकारणी करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार अल्पवयीन व्यक्ती गाडी चालवताना पकडली गेल्यास त्याला तब्बल पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला जाणार आहे. त्याचप्रमाणे लायसन मिळवण्यासाठी किंवा त्याचं नूतनीकरण करण्याच्या शुल्कातही वाढ केली आहे.
देशभरात होणाऱ्या अपघातांमागे वाहनांचा प्रचंड वेग हे महत्त्वाचं कारण असल्याचं समोर आलंय. या पार्श्वभूमीवर वाहनांच्या गतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र शासन विविध उपाययोजना करतंय. त्याचाच एक भाग म्हणून मर्यादेपेक्षा जास्त वेगानं गाडी चालवताना पकडलं गेल्यास एक ते दोन हजार रुपयांपर्यंत दंड भरावा लागणार आहे. तर अल्पवयीन व्यक्ती गाडी चालवताना पकडली गेल्यास त्याला तब्बल पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला जाणार आहे. इतकंच नाही तर त्याच्या परवान्याचं पंचवीस वर्षापर्यंत नूतनीकरणही केलं जाणार नाही. त्याचप्रमाणे अल्पवयीन मुलाचे पालक आणि वाहनधारकांवरही कायदेशीर कारवाई करण्यात येऊन वाहनाची नोंदणी देखील रद्द करण्याची तरतूद नव्या नियमात करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे केंद्र सरकारनं एक जूनपासून ड्रायव्हिंग लायसन्सचे अर्ज आणि नूतनीकरणाशी संबंधित शुल्कातही सुधारणा केली आहे. नवीन नियमानुसार कायमस्वरूपी ड्रायव्हिंग लायसन्स किंवा लर्निंग लायसन्स मिळवण्यासाठी आणि त्याचं नूतनीकरण करण्यासाठी दोनशे रुपये शुल्क भरावं लागणार आहे. आजपासून हे नवे नियम लागू झालेत.